मला वाटतं मोहसिन सरांचा सत्कार झाल्यानंतर लाईट गेली आणि माझं नाव पुकारून झाल्यावर लगेच आले. हा योगायोग काय मला कळाला नाही किंवा त्याला कारण असावं की आबा कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याचं नाव लोकांपर्यंत पोचवायला कुठल्या माईकची सुद्धा या शहरामध्ये गरज नसावी, म्हणून कदाचित लाईट सुद्धा बरोबर त्याच वेळी गेलेली असावी. मी विचार करत होतो की इतकी तज्ज्ञ मंडळी मार्गदर्शन करू शकणारी असताना माझ्यासारख्याला इथं भाषणाला का बोलावलं असेल. मला वाटतं मुन्नादादांनी मला एक तीन चार वेळा कॉल केला आणि कार्यक्रमाला यावंच लागेल असा आग्रह केला. मी सुद्धा मगाशी सत्कार स्वीकारताना विचार करत होतो की माझ्यासारख्याला का बोलवलं असेल, तर कदाचित काय करावं हे सांगण्यासाठी दोन तीन वक्ते येऊन गेल्यानंतर एखादा काय करू नाही सांगणार सुद्धा मंचावर असावा, म्हणून कदाचित माझ्यासारख्याला इथं बोलवणं धाडलेलं असावं. आज खर तर प्रस्तावना मला फार आवडली, फार चांगल्या महापुरुषांचे उल्लेख झाले. तुम्हा सगळ्यांचं कौतुक करण्याआधी मला एका अनेका व्यक्तीचं नाव घेणं मला वाटते की अपेक्षित आहे. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका फातिमा शेख यांचं सुद्धा नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम सुरू करता येणार नाही. खरं सांगायचं झालं तर अब्राहम लिंकन यांचं एक फार चांगलं वाक्य आहे. अब्राहम लिंकन म्हणायचे की जर मला सहा तासात एखादं झाड पाडा म्हणून सांगितलं तर पहिले चार तास मी फक्त सूर्याला धार देईन. धार असलेल्या सूर्यानं दोन तासात झाड पाडता येईल. त्यामुळं अनेक पालक इथं आहेत, मी त्या पालकांना सांगू इच्छितो की शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये चांगले इंजिनियर घडवण्यापेक्षा, चांगले डॉक्टर घडवण्यापेक्षा, चांगले वकील घडवण्यापेक्षा चांगले विद्यार्थी जर आपण घडवू शकलो, चांगले व्यक्तिमत्व जर आपण घडवू शकलो तर एखादी चांगली व्यक्ती घडल्यानंतर ती आपोआप चांगली इंजिनियर होईल, आपोआप चांगले डॉक्टर होईल, किंबहुना कुठल्याही क्षेत्रात जाईल तिथं ती चांगल्याच पद्धतीने काम करेल. खरं तर आज हा कौतुक सोहळा आहे, किंबहुना ही मुलं कौतुकास पात्र देखील आहेत, पण त्यांना त्यांचा मोठा भाऊ या नात्यानं आजच्या दिवशी थोडंसं बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणं अपेक्षित आहे. त्यामुळे मी प्रत्येक गुणवंत विद्यार्थ्याला सांगू इच्छितो की दहावी बारावीचा सत्कार चालू आहे, सगळेजण तुमचं कौतुक करतायत, पण या जर देशाचा इतिहास आपण अनुभवला, वाचला तर एक गोष्ट कळते की दहावी बारावीमध्ये या देशानं अनेक विद्यार्थी असे पाहिले ज्यांनी दहावी बारावीला अगदी कमी टक्केवारी मिळवून सुद्धा आयुष्यामध्ये जगाला दिशा देण्याचं काम केलं, आणि त्याहूनही अधिक विद्यार्थी असे पाहिले ज्यांनी दहावी बारावीमध्ये फार चांगले गुण मिळवून सुद्धा पुन्हा आयुष्यामध्ये त्यांना काहीच करता आलं नाही. त्यामुळे कुठलं कौतुक गृहीत धरू नका, कुठलं यश गृहीत धरू नका. जे काय मिळालंय ते अल्लाच्या असेल, परमेश्वराच्या असेल, चरणावर ठेवा, आई वडिलांच्या चरणावर ठेवा आणि कामाला लागा. उद्यापासूनच आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे या याबद्दलच्या योजना का संबंधित तज्ज्ञांना भेटा. काय करायचं आहे, ध्येय काय निवडायचं आहे हे भान ठेवून ठरवा आणि एकदा ते ठरल्यानंतर बेभानपणे त्यावर तुटून पडा. व्यक्तिमत्व घडताना, मोठी लोक घडताना ती ध्येयवेडी असावी लागतात. मला वाटतं मी कवठेमहांकाळच्या राजकीय भाषणामध्ये सुद्धा या माणसाचा उल्लेख केला होता. आज त्याचाच धागा घेऊन थोडासा पुढे बोलतो. एक आपल्या सगळ्यांना मिकी माऊस नावाचं कार्टून माहित असेल. ते कार्टून अमेरिकेत घडलं आणि महाराष्ट्रामधली मुलं सुद्धा अगदी गडचिरोलीपर्यंत ते कार्टून बघितलं जातं. ते कार्टून घडण्यामागची जी कथा आहे ती फार रंजक आहे. त्याचा प्रमुख वॉल्ट डिझनी या माणसाला पहिल्यांदा नोकरीवरनं काढण्यात आलं. ते कार्टून आर्टिस्ट होते आणि त्यांना पहिल्यांदा नोकरीवरनं काढलं आणि त्याचा त्याला कारण सांगण्यात आलं की या माणसाकडे कल्पनाशक्तीचा अभाव आहे. त्या माणसानं सहजच मिकी माऊस नावाचं काल्पनिक चित्र चित्र रेखाटलं आणि तो एकदा ध्येयानं झपाटला. त्याला वाटायला लागलं की हे चित्र आता सत्यात उतरलं पाहिजे. त्या ध्येयासाठी त्यानं नोकरी सोडली, तरीही गणित जुळलं नाही. वेळ इतकी हलाखीची आली की त्याला स्टुडिओ विकायला लागला, तरी सुद्धा त्याने त्या ध्येयाचा पाठलाग सोडला नाही. स्थलांतरणाची वेळ आली, त्याला हॉलिवूड नावाच्या मोठ्या शहरामध्ये विस्थापित व्हायला लागलं. आता ध्येयवेडी माणसं थोडीशी वेडी सुद्धा कशी असतात बघा. ज्यावेळेस मी रेल्वे स्टेशनला गेलो, पुस्तकातला वाचनातला माझा किस्सा आहे की ज्या वेळेस रेल्वे स्टेशनवर ती व्यक्ती गेली त्यावेळेस जनरलच्या डब्याचं तिकीट न काढता त्याने फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं. मित्रानं विचारलं की इतकी जेमतेम डॉलर्स खिशात असताना फर्स्ट क्लासचं तिकीट तू का काढलंस? त्यावेळेस त्यानं सांगितलं की माझा जन्म हा जनरलच्या डब्यामधनं फिरण्यासाठी झालेला नाही, मी कशीही परिस्थिती असेल तर ताठ मानेनच फिरणार. ही व्यक्ती पुढे गेली. डिझनी कार्टूनची संकल्पना सत्यात आणल्यानंतर त्याला आता वेड लागला डिझनी लँड बांधायचं. एका पडीक माळरानावर एक इन्व्हेस्टर घेऊन गेला, तो त्याचाच मित्र होता. त्यानं त्याला सांगितलं की मला इथं डिझनी लँड बांधायचं आहे आणि ठराविक करोडो रुपये तुला मला द्यावे लागतील. त्यावेळेस त्या इन्व्हेस्टरनं सांगितलं की माझी तर काही इथं काम करायची इच्छा नाही, पण तू माझा मित्र आहेस तर मी तुला एक गोष्ट सांगतो म्हणाला की हा खुळचटपणा, हा वेडेपणा सोडून दे, या माळरानावर असं काय उभा करता येणं शक्य नाही. आयुष्यभर ज्या ध्येयाच्या मागे पळाला, आयुष्यभर ज्या गोष्टीला जीवापेक्षा जास्त जपलं, त्याची अशी चेष्टा होताना बघून सुद्धा स्वतःचा हिरमोड त्यानं करून घेतला नाही. त्यानं परतून एक उत्तर दिलं. तो म्हणला, तू मला मित्रच म्हणलायस तर एक सल्ला मी पण तुला देतो. आणि त्यानं सांगितलं की डिझनीलँड मध्ये इन्व्हेस्टमेंट जर तुला करायची नसली तुला ही जागा पडीक वाटत असली तर निदान इथल्या आजूबाजूची जागा विकत घे, कारण लवकरच इथं डिझनीलँड होणार आणि आजूबाजूच्या जागांचे दर वाढणार आहे. आज त्या व्यक्तीच्या जाण्यानंतर पाच वर्षानंतर डिझनीलँड तिथं उभा आहे. जगभरातले पर्यटक तिथे जातात आणि जागांबद्दलच बोलायचं झालं तर त्या काळात एक रुपयाची जागा आज हजार रुपयांनी लोक विकत घेतात तरी जागा मिळायला तयार नाही. असं ध्येयवेळ्या पद्धतीने झटलं, आयुष्याची होळी केल्यानंतरच ज्ञानाचा प्रकाश बाहेर पडलेला आपल्याला बघता येतो. अगदी खरं सांगायचं झालं तर रक्त गळणारी, घाम गळणारी, स्वप्न बघणारी माणसं जगाला वेडीच वाटतात, पण फार शहाण्या माणसाला काही इतिहास घडवता येत नाही. पांढऱ्या शुभ्र ढगाला सुद्धा काळं व्हावं लागतं, कारण ढग काळं झाल्याशिवाय पाऊस सुद्धा पडत नाही. एकदा ढग काळे झाले की त्याला पाऊस सुद्धा पडता येतो आणि सूर्याचा प्रकाश सुद्धा अडवून धरता येतो. इतकी ताकद कष्टामध्ये आहे, इतकी ताकद जिद्दीमध्ये आहे. आज ज्या फाउंडेशननं आपला सत्कार केलाय त्या फाउंडेशनचं नाव इमदाद आहे. इमदाद या उर्दू शब्दाचा अर्थ कृतज्ञतेनं केलेली मदत असा होतो. आपण फार मोठे झाला, समाजाचं दुखणं काय आहे? गरीब माणूस शिकून मोठा होतो, श्रीमंत होतो, त्यावेळेस तो गरिबीपासूनच लांब जात नाही, तर तो त्याच वेळी गरिबांपासून सुद्धा लांब जातो. म्हणजे वस्तीतलं गरिबांचं एखादं पोरगं शिकतं, शिकल्यानंतर पहिली गोष्ट जर तो काय करत असेल तर तो शक्य होईल तेवढं वस्तीपासून लांब घर बांधतो. आज देशाचा इतिहास जर आपण बघितला तर या देशानं ज्या व्यक्तीचा कायमच अमुक जातीचा अमुक पंथाचा म्हणून अवहेलना केली, ज्या व्यक्तीला कायमच अपमानाला सामोरं जावं लागलं, या देशात मान म्हणून त्या व्यक्तीने कधी काय बघितलं नाही, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगभरातले सगळी विद्यापीठं पायघड्या घालून नोकरीला बोलवत असताना सुद्धा ते स्वतःच्या लोकांसाठी देशामध्ये परत आले आणि परत आल्यानंतर त्यांनी काय करून दाखवलं हे अवघ्या जगानं बघितलं.
पठाण को दे दो जरा, पठाण को दे दो. हॅलो, अरे वो शौकत मोमिन का फोन आने.
जगाचा इतिहास एक गोष्ट शिकवतो मोहसिन सर, की ज्याला घ्यायचं असतं, ज्याला मिळवायचं असतं त्याला कधीच काही पुरत नाही, आणि जो देण्याच्या भावनेनं बाहेर पडतो त्याला कधीच काही कमी पडत नाही. त्यामुळे आपण सुद्धा किती पुढे गेला तरी मागं वळता आलं पाहिजे आणि जे आपल्यासाठी पळाले त्यांच्यासाठी पळता आलं पाहिजे. या भावनेतनं तुम्ही सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. खरं तर हे तुमचं खेळण्या बागडण्याचं वय आहे. या वयात आता तुम्ही सगळेजण झगडण्याच्या वयाकडे जाणार आहात. सर, आता खरं तुम्हाला मला इथं बोलवायचं कारण सांगतो. इंस्टाग्रामवर मी एक पेज चालू केलं होतं आणि जमल तशा चारोळ्या मी त्यावर टाकत असतो. त्या तरुणांना तरुणांना कदाचित आवडतात आणि मला अलीकडच्या काळामध्ये अशा कार्यक्रमांसाठी थोडंसं बोलवलं जातं. मला सुद्धा लग्नाचे कार्यक्रम चुकले तर वाईट वाटत नाही, सत्काराचे कार्यक्रम चुकले तर वाईट वाटत नाही, पण एखादा असा कार्यक्रम चुकवणं मात्र माझ्यासारख्याला जड जातं. सर्वसामान्य परिस्थितीतनं स्वतःची परिस्थिती बदलू इच्छिणाऱ्या प्रत्येक तरुणासाठी, झगडणाऱ्या तरुणासाठी मी माझ्या चार ओळी समर्पित करतो आणि माझं भाषण थांबवतो. सर, एकदा असंच लिहिलं होतं की नसेलच नशिबात महासागर सुखाचा, तर आपण थेंबा थेंबाने तळे साचवत जाऊ, कोरड्या गळ्यांची ताण भागवत राहू, झगडत राहू. पडकसं घर, गळणारं छप्पर, फाटकं धोतर, उसवलेली चादर, छोट्याशा झोपेत स्वप्न मात्र मोठंच पाहू, झगडत राहू. उधळणारे घोडे, विखुरलेलं सैन्य, घायाळ मन, जखमी तन, संघर्षाची चादर गाठीला बांधून मरण पाठीला गणी माडवत राहू, झगडत राहू. परिस्थितीच्या वादळांना येऊ द्या, त्यात भीतीच्या कचऱ्याला वाहू द्या, निश्चयाच्या झाडाच्या मुळाला मात्र तसंच घट्ट राहू द्या. ढाल तलवारीच्या जातीतली, युद्धाच्या मातीतली, दगड आणि धोंड्यातली पैदास आपली, संकटाच्या वाऱ्याला सुद्धा मनगटाचा जोर दाखवत राहू, झगडत राहू. आयुष्याच्या कोऱ्या कागदावर जिद्दीच्या शाहीनं शौर्याचा अध्याय रगडत राहू, झगडत राहू. खर तर आज एमदाद फाउंडेशन इतका चांगला कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. वैयक्तिक माझ्या बाजूने बोलायचं झालं तर तुम्हाला एखादं फार मोठं आश्वासन द्यावं असं कर्तृत्व माझं अजून सिद्ध झालेलं नाही. माझ्या दातावर कर्तृत्वाचा अजून मास नाही, त्यामुळे फार मोठं आश्वासन द्यायची ताकद जरी नसली तर या हृदयामध्ये जितकं प्रेम आहे, या डोक्यामध्ये जितक्या मेंदूची शक्ती आहे, मनगटामध्ये जेवढ्या ताकदीची शक्ती आहे, त्या ताकदीनिशी सुखामध्ये तुमच्या मागं आणि दुःखामध्ये तुमच्या पुढे उभं राहण्याची दानत मात्र स्वर्गीय आबासाहेबांच्या संस्कारातनं माझ्यामध्ये आहे. त्यामुळं कुठलीही अडचण आली तर अंजनीचं घर आणि माझा नंबर दोन्ही गोष्टी चालू आहेत, याची नोंद घ्यावी. फार वेळ घेणार नाही, मला सुद्धा पुढं कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे थोडंसं मला आपण सगळे माफ कराल अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.